मी तीन महिन्यांपूर्वीच परदेशातून भारतात माझ्या घरी परत आलो होतो. भारतात मला स्वतःचा व्यवसाय चालू करायचा होता. त्यासाठी माझी खूप धावपळ चालू होती. पण माझ्या घरात रोज एक नवीन तमाशा होत होता. मी जेव्हा पण बाहेरून थकून भागून घरी यायचो तेव्हा माझी आई मला म्हणायची की तुझी बायको नेहमी शेजारच्यांकडे जाऊन बसते, तिला ना घराची काळजी आहे ना मुलांची. जेव्हा बघावं तेव्हा ती शेजारीच बसलेली असते. खरं तर माझ्या आईचे हे बोलणे अगदीच खरे होते, कारण जेव्हा पण मी घरी यायचो तेव्हा माझी पत्नी नम्रता घरात नसायची. आज देखील मी येताच पूर्ण घरावर नजर फिरवली तर संपूर्ण घर अस्ताव्यस्त पडलेले होते. माझ्या मुलीने मला पाणी आणून दिले तेव्हा आई बोलू लागली की तू काही बोलत का नाहीस नम्रताला? तिचं घरामध्ये अजिबात लक्ष नाहीये. तू तुझ्या बायकोला अगदी डोक्यावर बसवून ठेवलं आहेस. माझ्या आईकडून माझ्या पत्नीबद्दलचे हे शब्द ऐकून मला खूप राग आला. मी आईला म्हणालो की आई, तू हे सगळं मला ऐकवण्याऐवजी नम्रताला सुद्धा बोलू शकतेस ना? मी दिवसभर कामाच्या टेन्शनमध्ये बाहेर असतो आणि जेव्हा थकून घरी येतो तेव्हा मला घरात देखील शांतता मिळत नाही. त्यावर आई चिडली आणि बोलू लागली की हो, ही गोष्ट तर तू अगदी बरोबर बोललास, पण हे तुझ्या बायकोला समजून घ्यायला पाहिजे ना. मुलांनी घरभर पसारा केला आहे, जेवण अजूनही तयार नाही आणि तुझी बायको मात्र छान तयार होऊन शेजारी जाऊन बसली आहे. तू तुझ्या बायकोला या सर्व गोष्टी समजवायच्या सोडून उलट मलाच बोलत आहेस. आईचं बोलणं ऐकून मी माझं डोकं हातात धरलं. या रोजरोजच्या कटकटींना मी आता कंटाळलो होतो. तेवढ्यात नम्रता घरात शिरली. सुंदर सूट घातलेला आणि हलकासा मेकअप केलेला. नम्रताला येताना पाहून आईने पुन्हा बडबड करायला सुरुवात केली. बोलू लागली, बघ घरची अवस्था स्वतःच्या डोळ्यांनी बघ आणि बायकोकडेही बघ, तिचा अजिबात घरात पाय टिकत नाही आणि महाराणी अशी तयारी करून फिरते जशी काय एखाद्या लग्नाच्या कार्यक्रमाला गेली होती. नम्रता घरात आली तेव्हा तिच्या हातात एक मोठं भांडं होतं. तिने ते भांडं तिथे टेबलावर ठेवलं. इतका वेळ आईचं बोलणं ऐकून मलाही राग अनावर झाला होता, म्हणून मी जरा मोठ्या आवाजातच म्हणालो की नम्रता, कुठे गेली होतीस तू? यावर नम्रता देखील चिडून म्हणाली की तुम्ही हे मला हळू आवाजात देखील विचारू शकतात, मी बहिरी नाहीये. मग ती आमच्या मुलीला रियाला बोलू लागली की रिया बेटा, पटकन प्लेट टेबलावर लाव, मी लगेचच पोळ्या करते. तिने माझ्या प्रश्नाचं उत्तर देणंही महत्त्वाचं समजलं नाही आणि सरळ स्वयंपाकघरात निघून गेली. तेव्हा आईला आणखी एक संधी मिळाली. ती बोलू लागली की बघ बेटा, आता तुझ्या डोळ्यांनीच बघ तुझ्या बायकोची वृत्ती. लक्षात ठेव बेटा, एक ना एक दिवस ही बाई तुझे नाक नक्कीच कापेल. ती तुझी बदनामी करेल ना, मग तेव्हाच तुला कळेल. आईचे बोलणे ऐकून मी जरा काळजीत पडलो आणि जरा मोठ्या आवाजात म्हणालो, बस कर आई, आता पुरे झाले. मी तुमच्या रोजच्या या कटकटींना कंटाळलो आहे. यावर आई म्हणाली की हो ठीक आहे, आता माझं ऐकू नकोस, तुला नंतरच सगळं समजेल. तू असाच आयुष्यभर बायकोचा गुलाम बनून राहशील.
एवढ्या वेळात नम्रताने पोळ्या तयार करून जेवणाच्या टेबलावर आणल्या होत्या. तिने पोळ्याचं आणि कोशिंबीरचं ताट लावायला सुरुवात केली आणि त्याचवेळी ती म्हणाली की लवकर या आणि जेवून घ्या, मला खूप भूक लागली आहे. आम्ही सर्वजण येऊन जेवणाच्या टेबलावर बसलो आणि जेवू लागलो. डायनिंग टेबलवर सॅलेड, रायता, चटणी, भाजी हे सर्व उपलब्ध असल्यामुळे कदाचित नम्रताने स्वयंपाक आधीच केला असावा, कारण तिने नुकत्याच पोळ्या तयार केल्या होत्या. मग माझी नजर नम्रताने सोबत आणलेल्या वाटक्यावर पडली. जेवणाच्या टेबलावर त्याच भांड्यात भाजी ठेवली होती. मी नम्रताला विचारले, तू हे भांडं आताच तुझ्या सोबत आणलं होतंस ना? याचा अर्थ ही भाजी शेजारून आणलीस ना? माझे बोलणे ऐकून नम्रता थोडी घाबरली. मग बोलू लागली की होय, तुम्हाला तर माहीतच आहे ना की आपल्या शेजारची पल्लवी ही किती छान मुलगी आहे. मी सहजच तिच्याकडे गेले होते, पण तिच्याशी गप्पा गोष्टी करण्यात वेळ कसा निघून गेला कळलंच नाही. जेव्हा लक्षात आलं तेव्हा कळलं की मी घरी अजून काहीच जेवण बनवलेलं नाही. तेव्हा तिने स्वतःहून तिच्या प्रेमापोटी तिच्या घरी तयार केलेली अर्धी भाजी मला दिली आणि उरलेली अर्धी स्वतःसाठी ठेवली. असे म्हणत नम्रताने पटकन पाण्याचा जग उचलला आणि कपाळावरचा घाम पुसत किचनकडे निघाली. कदाचित ती माझे प्रश्न टाळण्याचा प्रयत्न करत होती. ती अजून थोडा वेळ थांबली असती तर कदाचित तिची चोरी पकडल्या गेली असती, असा विचार करून ती पटकन स्वयंपाकघरात निघून गेली होती. बायकोवर संशय घेणाऱ्या माणसांपैकी मी अजिबात नव्हतो, पण नम्रताच्या कृतीने मला विचार करायला भाग पाडले होते. आज पहिल्यांदाच तिच्या या कृतीचे मला आश्चर्य वाटले. काही आईच्या बोलण्याने तर काही नम्रताच्या कृतींचा माझ्या मनावर असर होत होता. मी मनात ठरवले की मी नम्रताला शेजारी जास्त जात जाऊ नकोस असे सांगेन आणि रात्री मी तिला हेच सांगितले. तेव्हा ती खूप रागाने म्हणाली की तुम्ही स्वतः सहा वर्ष परदेशात घालवली आहेत, तुम्ही माझ्याबद्दल जराही विचार केला नाही, फक्त मलाच माहीत आहे की मी हा काळ एकटीने कसा घालवला. असे म्हणत नम्रता रडायला लागली आणि रडत रडत बोलू लागली की तुमची आई मला सतत टोमणे मारत राहायची. घरी पडून पडून मी डिप्रेशनमध्ये जाऊ लागले आणि त्यामुळेच मी आजूबाजूच्या महिलांकडे जाऊन माझे मन रमवायला सुरू केले. मी संपूर्ण घराची काळजी घेत होते हे तुम्ही आणि तुमची आई पाहू शकले नाहीत, पण मी थोडा वेळ शेजारी काय गेले हे मात्र तुम्हाला लगेच दिसले. नम्रता जे काही बोलत होती ते अगदी ब खरं बोलत होती. माझी आई थोडी तापट स्वभावाची होती आणि मग लग्नानंतर अवघ्या काही महिन्यातच मी नम्रताला एकटीला सोडून पैसे कमवण्यासाठी परदेशात निघून गेलो होतो. मी नम्रताला प्रेमाने समजावले. माझ्याकडून थोडं समजावल्यावर तीही शांत झाली. दुसऱ्या दिवशी सुट्टी होती, त्यामुळे मी उशिरापर्यंत झोपण्याचा बेत केला होता. पण पहाटे रियाच्या रडण्याच्या आवाजाने मला जाग आली. मला खूप राग आला आणि रागाने मी रूमच्या बाहेर येऊन जोरजोरात नम्रताला आवाज देऊ लागलो.
आई माझ्यासमोर सोफ्यावर बसलेली होती. मला बघून आई म्हणाली की नम्रता नम्रता काय ओरडत आहेस? ती घरी असेल तर तुझा आवाज ऐकेल ना. ती तर सकाळ सकाळीच घरातून बाहेर निघून गेली आहे. तिला ना घराची काळजी आहे ना मुलीची. रियाला इतकं रडताना पाहून मला नम्रताचा खूप राग आला. एकतर नुकताच झोपेतून मी जागा झालो होतो, वर ते रियाचं रडणं आणि आईचं बोलणं हे सर्व माझ्या संशयात अजूनच भर घालत होते. मी रागाने विचारले, आई नम्रता कुठे गेली? आई म्हणाली, मी तुला सांगितलं ना की ती सकाळ सकाळी बाहेर फिरायला निघून गेली आहे. महाराणी छतावर असतील. जेव्हाही पाहिले तेव्हा ती एकतर शेजाऱ्यांच्या घरी जाते किंवा गच्चीवर थांबून शेजाऱ्यांशी बोलत राहते. तिला ना भुकेने व्याकुळ झालेल्या मुलीची काळजी आहे ना माझी काळजी आहे, असे म्हणत आई रडू लागली. खूप इच्छा ठेवून मी तिला सून म्हणून आणले होते. मला वाटले होते की माझी सून घरी आली तर मला थोडा दिलासा मिळेल, पण तिने माझे आयुष्य दयनीय केले आहे. काय सांगू तुला महेश बेटा, तू परदेशात गेला होतास तेव्हापासून मी रडत कसे दिवस काढले ते माझे मलाच माहीत. आधी आईच्या बोलण्याकडे मी लक्ष दिले नाही, पण आता आईचे बोलणे ऐकून मला राग यायला लागला. सुरुवातीला मी माझा बिझनेस सेटल करण्यात व्यस्त होतो, त्यामुळेच मी आईच्या बोलण्याकडे फारसे लक्ष दिले नाही. पण आता जसजसा मला वेळ मिळत होता, आईच्या शब्दांनी माझ्या मनात संशयाचे नवीन बीज रोवायला सुरुवात केली होती. तेवढ्यात वरच्या छतावरून नम्रता खाली येताना दिसली. आजही नम्रताने खूप चांगले कपडे घातले होते. तिने माझ्या आवडीचा पिंक कलरचा सूट घातला होता आणि मॅचिंग बांगड्या पण खूप सुंदर दिसत होत्या. पण आज मी नम्रताच्या सौंदर्याला बळी पडणार नव्हतो. मी पाहिले की तिच्या हातात आजही एक भांडं होतं, ज्यावर कापड झाकलेलं होतं. ती पटकन किचनकडे निघाली होती. मग मी जरा रागानेच विचारले, आता तू त्यात काय आणले आहेस? मी विचारल्यावर ती थोडी घाबरली आणि म्हणाली की मी साखर आणली आहे. तुम्ही सकाळी उशिरापर्यंत झोपलेले होतात आणि जास्त वेळ झोपण्याची आज तुमची इच्छा होती. घरी साखर संपली होती, त्यामुळे शेजाऱ्यांकडून मागावी असे मला वाटले. गेल्या तासाभरापासून तू साखरच मागत होतीस का? आईने तिला जरा जोर देत विचारले. आईने विचारल्यावर मीही नम्रताकडे मोठे डोळे करून पाहू लागलो. आम्हा दोघांनी विचारलेल्या प्रश्नांमुळे नम्रता खूप घाबरली आणि स्वतःला सावरताना म्हणाली की हो, लागला थोडा वेळ, मग काय झालं त्यात? या गोष्टीला इतकं वाढवण्याची काय गरज आहे? आणि मला अशीही काय गरज पडली आहे शेजाऱ्यांकडे जाऊन साखर मागायची? ते तर आईला सकाळी लवकर चहा पिण्याची सवय आहे, म्हणूनच मी मागायला गेले होते. पण तुम्ही तर राईचा पहाड बनवला. मी तुमच्यासाठी कितीही केलं तरी तुम्हाला त्यात माझी सेवा अजिबात दिसत नाही. तुम्हाला फक्त माझ्या कामात उणीवा शोधायच्या आहेत. एवढं बोलून नम्रता पटकन किचनकडे निघाली आणि आईची मागून पुन्हा बडबड चालू झाली. बोलू लागली की पाहिलेस का तुझी बायको कशी बोलते ते, ती माझा अजिबात आदर करत नाही. आई बोलतच तिच्या खोलीत गेली. आज नम्रताचे वागणे मला संशयास्पद वाटू लागले. तेवढ्यात अचानक माझ्या मोबाईलवर बेल वाजली आणि माझे लक्ष नम्रतापासून दूर मोबाईलकडे गेले.
माझ्या कंपनीत काम करणाऱ्या एका कामगाराचा फोन आला. मी त्याच्याशी बोलू लागलो. नाश्त्यासाठी नम्रताने पराठे बनवले होते. आता आम्ही सर्वजण बसून नाश्ता करतच होतो की नम्रताने एका ताटात चार पाच पराठे, एका भांड्यात हिरवी चटणी, एका भांड्यात लोणचे आणि दहीही ठेवले आणि रियाला म्हणाली की रिया बेटा जा आणि हे शेजारच्या काकूंना देऊन ये. मग अचानक आई मोठ्याने म्हणाली, अरे सुनबाई, एवढं देण्याची काय गरज आहे, जरी खाऊन उरले तरी ते सांभाळून ठेव, दुपारी भूक लागली तर खाल्ले जाईल. यावर नम्रता बोलू लागली की काही हरकत नाही आई, पल्लवीला मी बनवलेले पराठे खूप आवडतात, ती खूप आवडीने खाते, दुपारपर्यंत भूक लागली तर मी तुमच्यासाठी काहीतरी तयार करून देईन. असे म्हणत तिने भरलेली प्लेट रियाच्या हातात दिली आणि रिया ती थाळी घेऊन निघून गेली. इतक्यात आम्ही नाश्ता करून बाहेर सोफ्यावर बसलो. नम्रता भांडी धुण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. काही वेळाने नम्रता आली तर आईने तिला विचारले की बेटा, तू तुझ्या आईच्या मैत्रिणीला पराठे देऊन भांडी परत आणली नाहीस का? आजीचे म्हणणे ऐकून रिया बोलू लागली की आजी, पल्लवी आंटी घरी नव्हती तर नरेश काकाच घरी होते. त्यांनी माझ्या हातून पराठे घेतले आणि खाली बसून जेवायला सुरुवात केली आणि म्हणाले की तुझी आई खूप छान पराठे बनवते, बरं झालं तू ते घेऊन आलीस, मला खूप भूक लागली होती. आणि तुला माहीत आहे आजी, नरेश काका आईचे खूप कौतुक करत होते, म्हणत होते की तुझी आई खूप चांगली आहे. रियाच्या तोंडून हे ऐकून मला धक्काच बसला. मी रियाला माझ्याकडे बोलावले, पण तितक्यात नम्रताने रियाला स्वतःकडे बोलावून घेतले. आई म्हणाली की अरे हे काय, सुनबाईने तर पल्लवीसाठी पराठे पाठवले होते ना, पण पल्लवी तर घरी नव्हती, मग नम्रताने पल्लवीच्या घरी पल्लवीच्या नावाने पराठे का पाठवले? हा प्रश्न माझ्याही मनात घोळत होता. आई तोच प्रश्न परत परत करत होती. मी उठून खोलीत गेलो. माझ्या मनाचा गोंधळ उडाला होता. पल्लवी घरी नाही हे नम्रताला चांगलेच माहीत असावे, कारण थोड्याच वेळापूर्वी नम्रताने पल्लवीकडून साखर आणली होती. ती कुठेतरी बाहेर जात आहे असे पल्लवीने सांगितलेच असेल ना, मग तिने पल्लवीच्या नावाने पराठे का पाठवले असतील? मला माझ्या पत्नीवर संशय घ्यायचा नव्हता, कारण माझे तिच्यावर खूप प्रेम होते. मी नम्रतासोबत प्रेमविवाह केला होता. जेव्हा मी माझ्या आईला माझ्या निवडीबद्दल सांगितले तेव्हा माझ्या आईनेही लगेच होकार दिला आणि आजपर्यंत मी माझा सर्व वेळ नम्रतासोबत चांगलाच घालवला आहे. आमचे खूप आनंदात चालले होते. पण आज माझ्या मनात शंकेचं बीज का रुजू लागलं ते समजत नव्हतं. पण माझं नम्रतावर खूप प्रेम होतं, म्हणून माझ्या मनात नम्रताबद्दल संशयाचं बीज पेरावं असं मला वाटत नव्हतं. म्हणून मी सर्व वाईट विचार झटकून टाकले आणि उठून कामासाठी बाहेर पडलो आणि परत आलो तोपर्यंत संध्याकाळ झाली होती. मला खूप थकवा जाणवत होता, म्हणूनच मी जेवल्यानंतर लगेचच झोपलो. काही वेळातच मला झोप लागली. रात्री अचानक माझा गळा सुकल्याने मी वेळ बघितली तर रात्रीचे साडे अकरा वाजले होते. पाणी प्यायला मी बाजूच्या टेबलावर पाहिलं तर तिथे पाण्याचा जग नव्हता. मी माझ्या शेजारी पलंगावर पाहिलं तर तिथे नम्रताही नव्हती. बाथरूमच्या दिशेने पाहिलं तर बाथरूमची लाईटही बंद होती आणि दरवाजा उघडा होता.
म्हणजे नम्रता बाथरूममध्येही नव्हती. मी बाहेर आलो तर नम्रता स्वयंपाकघरातही नव्हती. मग मी आईच्या खोलीकडे जात असताना माझी नजर वरच्या पायऱ्यांवर पडली. पायऱ्यांचे दार उघडे होते आणि तिथे लाईट पण चालू होती. याचा अर्थ नम्रता छतावर होती. यावेळी नम्रता टेरेसवर काय करत होती हे जाणून घेण्यासाठी मी छतावर चढलो. नम्रता वरच्या छतावर छताच्या भिंतीला लटकलेली कोणाशी तरी बोलत होती. माझी हाक ऐकून नम्रता पटकन सरळ झाली आणि गच्चीवरून कोणीतरी धावत गेल्याचा मला भास झाला. मी पुढच्या टेरेसवर गेलो आणि पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. मी माझ्या स्वतःच्या कानांनी ऐकलं होतं. मला दोन लोकांच्या बोलण्याचा आवाज आला होता. मी समांतर छताकडे पाहू लागलो. तुम्ही तिकडे काय पाहत आहात? मी तिथे ताजी हवा घेण्यासाठी आले होते. खाली मला खूप गरम होत होतं. तुम्ही जरा लवकर झोपून गेला होतात. उन्हामुळे मला झोप येत नव्हती, त्यामुळे मी ताजी हवा घेण्यासाठी गच्चीवर आले होते. यावर मी नम्रताकडे डोळे विस्फारून पाहिलं. तोपर्यंत तिने तिच्या अवस्थेवर नियंत्रण ठेवलं होतं, पण माझी नजर टाळून ती खाली निघून गेली. मला वाटले कदाचित नम्रताशी बोलत असलेली व्यक्ती पुन्हा वर येईल, पण पंधरा वीस मिनिटे झाली तरी कोणीच वर आले नाही. म्हणून मी पण खाली माझ्या खोलीत आलो. मी आलो तोपर्यंत नम्रता झोपलेली होती, पण माझ्या डोळ्यात झोप नव्हती. मी संपूर्ण रात्र जागरणातच घालवली. मला वाटले की कदाचित नम्रता पुन्हा टेरेसवर जाईल, पण ती पुन्हा गेली नाही. पुढच्या रात्री मी तिच्यावर लक्ष ठेवायचं ठरवलं की ती कधी जाते आणि कुणाशी बोलते. पण पुढच्या रात्रीही नम्रता गच्चीवर गेलीच नाही. कदाचित मी तिच्यावर नजर ठेवत असल्याचा तिला संशय आला असावा, त्यामुळे ती सावध झाली असावी. दुसऱ्या दिवशी कामावरून परतल्यावर मी नरेशला माझ्या घराच्या दरवाजाजवळ पाहिले. नरेशला पाहून मला खूप राग आला. माझा मूड खराब झाला होता. मी त्याच्या जवळ आलो आणि म्हणालो की तू इथे काय करत आहेस? पण मी नरेशला अजून काही विचारणार होतो की तेवढ्यात रिया तिथे आली आणि म्हणाली की हे घ्या, मम्मीने दिले आहे. रियाने ते भांडे त्यांच्या हातात दिले. त्या वाटीत बिर्याणी आहे हे त्यातील वाढत्या सुगंधावरून मी ओळखले होते. नरेश म्हणाला, महेशराव, तुमची बायको खूप छान जेवण बनवते. तुमच्या बायकोने बनवलेले जेवण खाऊन मन अगदी प्रसन्न होतं. असे बोलून नरेश घराकडे निघाला आणि मी रागातच त्याच्याकडे पाहत राहिलो. मी रागाने घराच्या आत शिरलो. माझ्या संयमाचा पारा भरला होता. मी ठरवलं होतं की हे सर्व काय आहे याचा सर्व हिशेब आज करतोच. पण आत शिरलो तर घरात काही पाहुणे उपस्थित होते. मी माझ्या रागावर नियंत्रण ठेवलं आणि चेहऱ्यावर हसू आणत पाहुण्यांना भेटू लागलो. संध्याकाळी सगळे पाहुणे गेल्यानंतर मोकळी होऊन नम्रता खोलीत आली. तेव्हा मी तिला महिन्याच्या घर खर्चाचे पैसे दिले. माझा खराब असलेला मूड पाहूनही तिने माझ्याकडे फारसे लक्ष दिले नाही. माझ्या हातून पैसे घेऊन मोजू लागली. पैसे मोजून झाल्यानंतर म्हणाली की या महिन्याला मला थोडे जास्त पैसे लागणार आहेत. रागात तर मी आधीच होतो, पण नम्रताचे बोलणे ऐकून माझ्या रागाचा पारा आणखीनच चढला. मी दर महिन्याला जास्त पैसे द्यायचो, पण तरीही या महिन्यात नम्रताला पैसे कमी का दिसत होते? मी रागाने म्हणालो की नीट बघ, या वेळेसही मी गेल्या महिन्यापेक्षा जास्त पैसे तुला दिले आहेत. माझे म्हणणे ऐकून नम्रता म्हणाली की हो, मला माहीत आहे, पण मला या महिन्यात यापेक्षा जास्त पैसे हवे आहेत. खर्च जास्त आहे, पैसे पुरेसे नाहीत. काहीही न बोलता मी शांतपणे आणखी काही पैसे नम्रताला दिले. दुसऱ्या दिवशी मला जाग आली तेव्हा नम्रता अजूनही घरीच होती. होय, कदाचित तिला माझ्यावर संशय आला होता, त्यामुळे ती फक्त कामानिमित्त बाहेर जात असे. संध्याकाळी ऑफिसमधून घरी आल्यावर आई माझ्या खोलीत आली आणि म्हणाली की महेश बेटा, तू नम्रताला काही पैसे दिले आहेत का? मी म्हणालो, हो आई, रात्रीच दिले होते. असं का विचारते आहेस? घर खर्चासाठीच दिले आहेत. काय झालं? आई म्हणाली, अरे आज आपल्या शेजारची सुमित्रा भेटायला आली होती. ती म्हणाली की आजकाल तुझ्या मुलाचा व्यवसाय चांगला चालला आहे का? मी तिला विचारले, तू असे का बोलत आहेस? तेव्हा ती म्हणाली की तुझी सून नम्रता आजकाल खूप पैसे उधळत आहे. जेव्हा मी तिला विचारले की ती तिचे पैसे कुठे खर्च करते, तेव्हा तिने सांगितले की ती आज पल्लवीच्या घरी गेली होती. थोड्याच वेळात तुझी सूनही आली. मला तिच्या हातात भरपूर पैसे दिसले. नम्रताने ते सर्व पैसे माझ्यापासून लपवून पल्लवीला दिले, पण माझ्या तीक्ष्ण नजरेने सर्व काही पाहिले होते. म्हणून मी तुला असे विचारत होते, नम्रताला असे काय झाले आहे का म्हणून ती तुझ्या कष्टाचे पैसे वाया घालवत आहे? मला तिची लक्षणे काही बरोबर दिसत नाही. आईच्या बोलण्याने माझ्या तळपायाची आग मस्तकात गेली होती. शंकेचे बीज आधीच अंकुरले होते. आता शंकेचे रूपांतर विश्वासात होऊ लागले होते. नम्रताने घर खर्चासाठी दिलेले पैसे कुठे ठेवले होते हे मला माहीत होते. मी पटकन नम्रताची पर्स काढली. पैसे मोजले असता त्यात एकूण तीन हजार रुपये कमी होते. रागाच्या भरात मी पर्स घेऊन थेट किचनमध्ये नम्रताकडे गेलो आणि रागाने म्हणालो की यातील तीन हजार रुपये कुठे गेले? मला इतक्या रागाने बोलताना पाहून नम्रता खूप घाबरली. तिच्या डोळ्यात अश्रू होते. ती दचकून म्हणाली, महेश, तुम्ही माझ्याशी असे का बोलत आहात? आज मी तिच्या अश्रूंकडे लक्ष दिले नाही आणि तिला विचारले की मी तुला काल रात्रीच पैसे दिले होते, मग एवढ्या लवकर तीन हजार रुपये कुठे खर्च झाले? आजकाल मला तुझे वागणे संशय घेण्यास मजबूर करत आहेत. त्या रात्रीही मी तुला कोणाशी बोलताना ऐकलं, पण तू माझ्याशी खोटं बोललीस की तू कोणाशीच बोलत नव्हतीस. मला का फसवत आहेस सांग. मी मोठ्याने रागातच बोललो होतो. आज माझ्या रागाला सीमा नव्हती. माझा राग पाहून नम्रता खूप घाबरली. मग तिने स्वतःवर थोडं नियंत्रण ठेवलं आणि म्हणाली की तुम्हाला सत्य जाणून घ्यायचं असेल तर चला माझ्यासोबत. तिने माझ्या हातात एक भांडं दिलं आणि माझा हात धरून मला तुटलेल्या अवस्थेत असलेल्या घरासमोर आणलं. हे घर नरेश आणि पल्लवी यांचे होते. नम्रताने तुटलेल्या दाराची कडी उघडली आणि आम्ही दोघे आत शिरलो. घरची परिस्थिती हलाखीची झाली होती. घरातील प्रत्येक वस्तूतून गरिबी टपकत होती. समोर अंगणात दोन मुली खेळत होत्या. त्यांच्या हातात खेळण्याऐवजी दगड होते. त्या मुलींनी घातलेले कपडे मी लगेच ओळखले. ते माझ्या मुलीचेच म्हणजेच रियाचेच कपडे होते. त्या मुलींनी माझ्या हातात ताट पाहताच ते पटकन घेतले आणि त्यात ठेवलेले अन्न खायला सुरुवात केली. एवढ्या पटकन ते अन्न खात होते की जणू त्यांना कधीपासून भूक लागली होती.
मी त्या मुलींना तोंड उघडून खाताना पाहत होतो. तेवढ्यात मला नम्रताचा आवाज आला, महेश, या मुलींऐवजी जर आपली मुलगी रिया असती तर? नम्रताच्या बोलण्याने मला हादरवून सोडले होते. तेव्हा पल्लवी खोलीतून बाहेर आली. ती खूप अशक्त झाली होती. मी तिला खूप पूर्वी पाहिले तेव्हा तिची तब्येत चांगली होती, पण आता चेहऱ्यावर पिवळटपणा आला होता. पल्लवी क्षीण आवाजात म्हणाली, अरे नम्रता आणि महेश भाऊ, तुम्ही पण या, बसा. तिने दोन तुटलेल्या खुर्च्यांकडे बोट दाखवलं आणि स्वतःही तुटलेल्या कॉटवर बसली. नम्रता आणि मी तुटलेल्या खुर्चीवर बसलो. पल्लवी पुन्हा म्हणाली, अरे महेश भाऊ, आज इथला रस्ता कसा विसरलात? नम्रता रोज येत राहते माझी तब्येत विचारण्यासाठी. खरंच ती खूप चांगली आहे. देव प्रत्येकाला असे शेजारी देव. नरेशला त्याच्या व्यवसायात तोटा होत असल्याने आमच्यावर जवळजवळ उपासमारीचीच वेळ आली होती. आपले जुने घर सोडून आम्ही या पडक्या घरात राहायला आलो. कर्ज इतके होते की सर्व काही विकून कर्ज फेडावे लागले. आपण स्वतः उपाशी पोटी झोपू शकतो हो, पण मुलांना भुकेने ग्रासलेले पाहू शकत नाही. पण अशा परिस्थितीत नम्रताने आम्हाला खूप मदत केली आणि तिने जे काही केले ते लोकांपासून लपवून ठेवले, जेणेकरून आमचा आदर कायम राहील. ती तिच्या घरून माझ्या भांड्यात अन्न आणून आम्हाला देते. कधी कधी ती माझ्याकडे साखर, मिरची, मसाले मागण्याच्या बहाण्याने येते आणि या बहाण्याने ती उलट मला साखर, मिरची, मसाले देऊन जाते, जेणेकरून माझा घर खर्च भागू शकेल. मी तुमची खूप आभारी आहे. तुम्ही लोकांनी मला खूप मदत केली. देव तुम्हाला मदत करेल. नम्रताने आम्हाला एवढी मदत केली नसती तर माझ्या मुलींचे काय झाले असते मला माहीत नाही. आज सकाळीच नम्रताने मला थोडे पैसे दिले, कारण माझ्या घरचे रेशन संपले होते. नम्रता म्हणाली की माझ्याकडून पैसे घे, पण मुलांना उपाशी ठेवू नकोस, घरी मी ॲडजस्ट करून घेईन. जेव्हाही तिच्या घरी काहीतरी चांगले तयार होते तेव्हा ती माझ्या मुलांना नक्कीच देते. त्या दिवशीही तिने पराठे पाठवले होते. नरेशला पराठे खूप आवडले होते. खरंच महेश भाऊ, तुमची पत्नी हिरा आहे. माझ्या मुलांच्या हृदयातून आणि माझ्या हृदयातून आलेली ही प्रार्थना तुम्हाला कायम सुखी ठेवेल. पल्लवीचे बोलणे ऐकून माझी मान शर्मेने झुकली होती. मी काय समजलो होतो आणि कहाणी काय निघाली. मला माझ्याच बायकोवर संशय आला, जी बायको देवीसारखी होती. मला स्वतःच्याच नजरेत पडल्यासारखं वाटत होतं. नम्रता आणि मी घरी परतलो. मला माझीच लाज वाटत असल्यामुळे मी नम्रताशी नजर मिळवू शकत नव्हतो. तेव्हा नम्रता म्हणाली की महेश, मला हे सर्व कुणालाच सांगायचे नव्हते, कारण मला त्यांचा भ्रम मोडायचा नव्हता. महेश, माझे मन खूप दुखते. आपण चांगले खातो, आपली मुलंही उत्तम खातात, पण आजूबाजूच्या मुलांचे उपासमार सुरू राहते आणि आपण आपला फ्रीज भरून ठेवतो. संध्याकाळी आपण काही अतिरिक्त अन्न तयार करून गरजूंना का वाटू शकत नाही?
आपण आपल्या गरजा कमी करून दुसऱ्यांच्या घरच्या चुली का पेटवू शकत नाही? नम्रताच्या बोलण्याने माझ्या आत खळबळ उडाली होती. ती खरं बोलत होती. आपण आपल्या आनंदात इतके मग्न का होतो की आपण दुसऱ्याचे वाळलेले अश्रूही पाहू शकत नाही? इतरांच्या मुलांची भूक आपल्याला का दिसत नाही? स्वतःचेच पोट भरण्यात का व्यस्त असतो आपण? मी नम्रताला विचारले, पण नम्रता, तू हे सगळं गुपचूप का करत होतीस? तू मला पण सांगू शकली असतीस. यावर नम्रता म्हणाली की मी तुम्हाला आईमुळेच सांगितले नाही. मी आईला सांगितले असते तर आईने मला हे अजिबात करू दिले नसते आणि जर मी तुम्हाला सांगितले असते तर मला तुमची सवय चांगलीच माहीत आहे. हा मुद्दा तुम्ही आईंसमोर नक्कीच मांडला असता. म्हणूनच मी हा विषय माझ्यापुरताच मर्यादित ठेवला आहे. त्या रात्री उरलेले अन्न देण्यासाठीच मी टेरेसवर गेले होते. पायऱ्यांचा आवाज आल्यावर पल्लवी पटकन खाली उतरली, कारण तिला आई आल्याचे वाटले. आज मला नम्रताचा अभिमान वाटत होता. मी तिच्याकडे प्रेमाने पाहिले आणि तिच्या हाताचे चुंबन घेतले. नम्रता, तुझ्यावर संशय घेतल्याबद्दल मला माफ कर. नम्रता हसत म्हणाली, नाही महेश, यात तुमचा काहीच दोष नाही. तुम्ही माफी मागू नका. मी म्हणालो, नाही नम्रता, आता या कामात तू एकटी नाहीस. मी पण तुला साथ देईन आणि आईसुद्धा या कामात आपल्याला साथ देईल. त्यांची विचारसरणी आपल्याला बदलावी लागेल. मग मी नरेशसाठी दुकानाची व्यवस्था केली. आता तो दुकानात बसू लागला. आता त्याच्या घरात रोज चूल पेटू लागली. माझा व्यवसायसुद्धा रात्रंदिवस दुप्पट चौपट प्रगती करत होता, कारण हे सर्व त्या लोकांच्याच आशीर्वादाचे फळ होते. मित्रांनो, मनापासून सांगते की एकदा तरी गरिबाची मदत करून बघा. गरिबांकडून तुम्हाला काहीही मिळणार नाही, पण एक अनमोल खजिना नक्कीच मिळेल. तो म्हणजे त्यांच्याकडून मिळालेला आशीर्वाद आणि आपल्या मनाला मिळालेले एक वेगळेच समाधान. तर मित्रांनो, यावर तुमचे काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.